नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती सोलापूर आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. अमरावती आवक सात हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार एकशे दहा, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. नागपूर आवक चारशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे सरसंद्र चार हजार चाळीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली आवक एक हजार ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास सरसंद्र चार हजार दोनशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक पाच हजार सातशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये क्विंटल. अकोला आवक पाच हजार सातशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे सरसंद्र चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. यवतमाळ आवक एक हजार पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल.